नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आता आपण बघत आहोत एकदम सोप्या पद्धतीने कोथिंबीर वडी कशी केली ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कोथिंबीर वडीसाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, जिरे, पांढरे तीळ, चिंचेचा गूळ, मिरची लसूणचा ठेचा, बेसन पीठ, तांदूळ पीठ, हळद, गरम मसाला आणि धनेपूड. आता सर्वप्रथम मोठ्या ताटात कोथिंबीर, सर्व मसाले, मीठ, त्यानंतर बेसन पीठ, तांदूळ पीठ, मिरची लसूणचा ठेचा, चिंचेचा कोळ टाकून घेऊ. आता हे सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घेऊ. गरज असल्यास पाण्याचा देखील वापर करू. नंतर हाताला तेल लावून त्याचे लांब रोल करून घेऊ. एका चाळणीला तेल लावून त्यावर हे रोल ठेवून देऊ. चाळणीला तेल लावणं गरजेचं आहे. इथे आपले हे रोल तयार झालेले आहेत. आता हे तयार झालेले रोल वाफेवर पंधरा मिनटं शिजवून घेऊ. शिजले आहेत की नाही हे एका काटेरी चमच्याने बघून घेऊ. तयार झालेले शिजलेले रोल आपण आता थंड करून घेऊ. थंड केल्यानंतर त्याला अलगद काढून घेऊ. का अलगद काढून घेऊ, मोकळे करून घेऊ. हे मोकळे झालेले रोल आता सुरीच्या साहाय्याने एकदम पातळ असे बारीक चिरून घेऊ. त्यानुसारच आपले हे रोल कुरकुरीत होणार आहे. गॅसवर त्याचबरोबर गॅसवर तेल देखील तापत ठेवून देऊ. एकदम पातळ असे रोल आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. कट केलेले हे रोल तेलात आता आपण सोडून देऊ. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे वडी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तेल एकदम गरम झालेलं आहे, त्यामुळे ही कुरकुरीत वडी नक्कीच होणार आहे. आता आपली ही वडी तयार झालेली आहे. तयार झालेली वडी आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकताय आता आपली इकडे कोथिंबीर वडी झटपट पद्धतीने तयार झालेली आहे.